नागरिकांनी आपत्ती काळात प्रशासनाने दिलेल्या सूचना, निर्देश यांचं पालन करून सहकार्य करावं. अफवांवर विश्वास ठेवू नये, शांतता राखून सहकार्य करावं. माननीय सत्यम गांधी आयुक्त, भाजप प्रदेश सेल. आज मंगलधाम मनपा कार्यालय सांगली येथे तातडीची बैठक आयोजित करण्यात आली आहे. यामध्ये माननीय सत्यम गांधी आयुक्त, पोलीस उप अधीक्षक आर विमला, अतिआयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त शिल्पा दरेकर, स्मृती पाटील, विजया यादव, वैभव साबळे, गृह उपाधीक्षक दादासो चुडापा इत्यादी उपस्थित होते. यामध्ये अत्यंत महत्त्वाचा मुद्द्यावर चर्चा करण्यात आली. नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये. नागरिकांनी कोणताही संदेश व्हॉट्सॲप व अन्य सोशल मीडियावर टाकण्यापूर्वी समाजामध्ये असंतोष निर्माण होईल, गैरसमज निर्माण होईल असं टाकू नयेत. पोलीस यंत्रणा सर्व बाबींवर लक्ष केंद्रित करून असणार आहे. नागरिकांनी आक्षेपार्ह संदेश सोशल मीडियावर निदर्शनास आल्यानंतर लगेच पोलीस यंत्रणेशी संपर्क साधून माहिती द्यायची आहे. कोणत्याही परिस्थितीत दोन समाजामध्ये द्वेष निर्माण होऊन अशी चुकीची माहिती प्रसारित प्रसिद्ध करू नये. बोर्ड, फलक, बॅनर डिजिटल परवानगी घेतल्याशिवाय प्रसिद्ध करू नये. कायदेशीर कारवाई टाळण्यासाठी परवानगी घेऊनच प्रसिद्धी करावी असं स्पष्टपणे आदेश देण्यात आले. नागरिकांनी प्रशासनाने दिलेल्या सूचना, आदेश, निर्देश यांचं काळजीपूर्वक पालन करून प्रशासनास सहकार्य करायचं असं आवाहन माननीय सत्यम गांधी आयुक्त यांनी केलं आहे.